राजूरीतील जो साथीचा उद्रेक झालेला आहे त्या संदर्भामध्ये ज्या उपाययोजना प्रशासनाच्या वतीने करण्यात आल्या आरोग्य विभागाच्या वतीने करण्यात आल्या आढाव या ठिकाणी आज मी स्वतः घेतला ग्रामीण जा रुग्णालयामध्ये जाऊनही त्या ठिकाणी असणाऱ्या रुग्णांची विचारपूस केली आणि सद्यस्थितीमध्ये तर परिस्थिती आटोक्यामध्ये आणण्यामध्ये बऱ्यापैकी आपल्याला यश मिळालं मिळालं आहे साधारण दोनशे त्रेसष्ट गावातील विशेष करून जी मुलं आहेत प्रामुख्यानं शाळेत जाणारी मुलं आहेत यांना ती लागण झालेली आहे आणि संभाव्य जे निदान्य जे रोगाचे प्राथमिक दर्शनी जे दिसत आहे ती कावीळ झालेली आहे दुर्दैवान दोन मुलांचा त्या ठिकाणी मृत्यू झाला याच्यामध्ये मुख्यतः दूषित पाण्याचा परिणाम आणि त्या पाणी पुरवठा योजनेच्या वितरणामध्ये त्या कार्यपद्धतीमध्ये असणाऱ्या ग्रामसेवाकडून निष्कळपणा झाल्याचं प्राथमिक दर्शन दिसत आहे पण त्याच्या संदर्भात माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी आर त्याच्यावर चौकशी करतायत आता या निमित्तानं आपल्या जो आपण ब्लड सॅम्पल पाठवलं होतं त्यामध्ये हेपेटायटिस ए असा त्याच्यामध्ये निष्कर्ष आलेला आहे आपण हिंदूजी हॉस्पिटलला सॅम्पल पाठवलं होतं पण त्या रुग्णाची स्थिती आता बरी आहे आता हे प्रभावी करता तज्ञ डॉक्टरशी आता नेमणूक ने करण्यात आलेली आहे डॉक्टर आपण पाठवले बाहेरून नगरून त्यांची जी राहण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे नर्सिंग स्टाफ बाहेरून बोलण्यात आलेला आहे ब्लड सॅम्पलला दोन दोन दिवस लागायचे आता प्रवरा मेडिकल ट्रस्ट तर प्रॉवर हॉस्पिटलची आता मदत घेण्यात आलेली आहे की ताबडतोब सॅम्पल त्याच दिवसामध्ये लगेच अॅनालाइज होईल अशी एक यंत्रणा प्रवर हॉस्पिट हॉस्पिटलमध्ये आहे त्याकरता त्यांची मदत घेतली त्यांचे डॉक्टर्स आलेले आहेत लिव्हर स्पेशलिस्ट आहेत काही म मेडिसिन एम डी मेडिसिन आहेत म्हणजे शासनाच्या एकूण व्यवस्थेला ते पूरक होणार आहे शासनामध्ये सुद्धा जे उपाययोजना केलेल्या आहेत त्या चांगल्या आहेत त्यामध्ये काही कुठल्या प्रकारची चल ढकलपणा झालेला नाही आहे तर मग एक स्वतंत्र टीम तयार करण्यात आलेली आहे त्यामध्ये दहा वैद्यकीय अधिकारी आपण वेगळे याच्यातून पूल केलेले आहेत आणि वीस सीएचओ मला वाटतं समुदाय अधिकारी आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून घेतलेले आहे दिक् आमचा घरोघरी क्लोरीनचं वाटप असेल सगळ्या वॉटर सप्लाय स्कीमला टी सी एलचा वापर करण्याचा मुद्दा असेल किंवा मान्य जिल्हाधिकारी आम्ही सांगितलं की असं सगळ्याच असे जे स्रोत पाण्याचे खराब झालेले आहेत जे तक्रारी आहेत तेव्हा राजूरच नव्हे संपूर्ण जिल्ह्याच्या पहिल्यांदा पहिल्या टप्प्यात एका आठवड्यामध्ये सगळे पाण्याचे स्रोत त्यांना तपासायला सांगितलेले आहेत त्या त्या व्हिडीओवर तहसीलदार जबाबदारी देऊन कारण घटना होण्यापूर्वी घटना घडल्यानंतर आपण उपाययोजना करतो पण घटना होऊ नये यासाठी ज्या उपाययोजना करायच्या आहेत पाणी सॅम्पल तपासणं किंवा जे पाणी पुरवठा योजना सुरू आहेत त्याच्यामध्ये ते पी सी एल पावडर वापरणं किंवा मग ज्या उपाययोजना त्यासाठी स्वच्छ पाणी पुरवठा होण्याकरता करायचे आहेत त्याची एवढी शेवटी सगळे रोगाची लागण त्याचं मुख्य कारण म्हणजे पिण्याचं पाणी आहे आता जसे राजूरमध्ये तर या भागामध्ये असणारे जे कुपोषणाचा जो भाग आहे त्यांना मग एकतर ह्या कावीळमध्ये त्यांना त्यांना जे काही जेवण दिलं जातं मुलांना किंवा घरी जे अन्न दिलं जातं त्याला मर्यादा आहे तर विशिष्ट डाएट त्यांना देण्याची गरज आहे त्या संदर्भात सुद्धा आता आम्ही न्यूट्रिशनिस्ट जो आहे आपला सिव्हिल हॉस्पिटलचे न्यूट्रिशनिस्ट आहेत प्रॉवर हॉस्पिटलच्या बसून एक डायट प्लॅन तयार करून आपल्याला काही एखाद्या सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून या रुग्णाला तरी आपल्याला पुरवठा करता येईल का एक विचार आपण करतोय ग्रामसेवक पूर्ण वेळ आणि तलाठी हे ह्या संपूर्ण टंचाईच्या काळामध्ये एवढं राजू नाही सगळ्या जिल्ह्यामध्ये टंचाईच्या काळापर्यंत तरी ते गावात जाऊन थांबले पाहिजे राहिले पाहिजे अशा प्रकारच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत पदमाडच्या संदर्भात ती कार्यवाही होईल मला वाटतं ओतळ राजूर झालेली घटना गंभीर आहे तर काही त्याच्याबद्दल काही कोणी म्हणजे परत वेगळं मत असल्याचं कारण नाही आहे पण या घटनेची पुन्हावृत्ती होऊ नये या दृष्टीने आम्ही आता उपाययोजना करतो आहे आणि मला खात्री आहे की ज्या सर्व यंत्रणात कार्य झालेल्या आहेत त्यातून आपल्याला या संकटावर आपल्याला मात करता येईल याच्याबद्दल मला पूर्ण विश्वास आहे मुलींना आपला जीव गमावा लागला अनेक जणांवरती अजून उपचार सुरू आहे कुठेतरी ग्रामपंचायत प्रशासन किंवा आरोग्य प्रशासनाच हा आरोग्य जी मला दिसत नाही कुठेतरी निश्चित निश्चितपणे कारवाईची गरज नाही म्हणून मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषदेनं सूचना दिलेल्या आहेत की याच्यामध्ये निष्काळजी मला कोणत्या स्तरावर आहे एक तिथला जो ग्रामसेवक आहे तो अगोदर निलंबित झालेला होता पुन्हा याच्या निष्काळजीपणा प्राथमिक दिसतो त्याचा टिसेल पावडर न वापरणं घाण पाण्याची चाललंय ग्रामपंचायतीला त्याच्या दखलला देणं त्याच्यावर सुद्धा आता मला निलंबन झालंय बडतर्फे केले त्याला परंतु आणखी याच्यामध्ये काय काय त्रुटी राहिल्या आहेत त्यामुळं प्रसंग प्रसंगाला प्रसंगा सामोरं जावं लागतं याची सगळी चौकशी आता मुख्य कार्यकारी अधिकारी करतायत पण मी म्हटल्याप्रमाणे आता कारवाई होत राहील पण भविष्यात अशा घटना होऊ नये यासाठी काय करता येईल याही सुद्धा आपण लगेच त्याच्यामध्ये उपयोजना करण्यामध्ये कार्यवाही सुरू केलेली आहे मंत्रिमंडळाची संस्थेमध्ये मोठी बैठक होते आहे त्यासाठी कोट्यावधी रुपये रुपये खर्च करून मोठा सगळी तयारी सुरू आहे अशातच मग असा आरोप होतोय की एवढे सगळे कोट्यवधी रुपये खर्च करून जर मंत्रिमंडळाची बैठक होत असेल तर हे सरकार एखाद्या गावाला स्वच्छ पाणी पिण्यासाठी देऊ शकत नाही का मला वाटतं त्याचा संदर्भ असं आहे की जल जीवन मिशन सारख्या मोठ्या योजना आता गावोगावी सुरू आहेत जिल्हा परिषदेमार्फत सुरू आहेत एमजीपी मार्फत सुरू आहेत आणि त्यामुळे मंत्रिमंडळाच्या बैठक होणं हे काय ते निरंतर चाललं प्रत्येक प्रक्रिया आहे ते आता दरमंगाळी मुंबईला बैठक होत होतच आहे पण आज त्रिस शताब्दी वर्ष आपण साजरी करतो आहिल्या देवींचं आणि त्या त्रिशताब्दी वर्षानिमित्तानं त्याला एक वेगळं महत्त्व आहे त्यांचं जे जन्मगाव आहे त्या ठिकाणी एक सिंबॉलिक अशा प्रकारची मंत्रिमंडळ बैठक झाली पण त्यांच्या प्रती असणाऱ्या त्यां त्यांना एक आपल्याला मला वाटतं त्याला मानवंदन देण्यासारखं होईल आणि शेतमचा कार्यक्रम सुरू केले आहे त्यानिमित्तानं त्या चोंडीच्या भागाचा विकास स्मारकाचा विकास घालला पाहिजे हवा असं त्यामध्ये चर्चा होईल मला वाटतं काही वेगळ्या असं कारणाचं कारण नाही मंत्रिमंडळाची बैठक नेहमीच होता मग एवढंच आहे की मुंबईच्या चोंडीला आपण घेतो धरणातील जे जिल्ह्यातील धरणा आहेत त्याचा पाणी साठा कुठेतरी चाळीस टक्केच्या खाली आलाय आणि अनेक ठिकाणी जवळपास एकशे वीसच्या भर टँकर सुरू करायला काय स्थिती जिल्ह्याची आहे दुष्काळाचं सावट सगळीकडे दिसत उलट गेल्या वर्षी म्हणतो टँकर आपल्याला जास्त होते जवळजवळ जवळ दाडी तीनशे चारशे टँकर होते यावर्षी आता एकशे वीसच आहे पण धरणा जे पूर साठ जनाशयाचा मी स्वतः आढाव घेतोय प्रत्येक कृष्णा खऱ्यामध्ये असतील गोदवारी खरेमध्ये असेल बऱ्यापैकी त्याच्यावर नियंत्रण आणण्याचा प्रेकायशीर जो उत्साह होता किंवा त्याचा जो त्या पद्धतीने गैरपाला गैरवापर होत होता आता शेवटी जलशायेचे साठे दुर्दैवन यावर्षी उन्हाळ्यात तीव्रता एवढी आहे की पार्श्वभूवन झपाट्यानं होतं आणि त्यामुळे पाणी साठे कमी तर परिणाम होतो पण हे असतानाही त्या त्या जिल्हा परिषदांनी त्या त्या जिल्हा प्रशासनाने आता उपयोजना करण्याची गरज आहे आपण जिल्ह्यामध्ये तशा प्रभावी उपायोजना केलेल्या आता की ज्यामध्ये टँकरच्या टँकर जरी पाणी पुरवठा होत असेल तर त्या नागरिकांना त्रास होणार नाही किंवा मग येणाऱ्या पुढच्या महिनाभरामध्ये आणखी काय काय गावांना पाणीची टंचाई आहे काय उपाय करावं लागतील त्याचा आपण एक आराखडा तयार केलेला आहे आहे आणि असं आहे की रेवंड्याच्या डाव्याने उजव्या कालव्याची लांबी फार आहे मला वाटतं आमच्या संगमनेर तालुक्यातील काही शेतकरी बांधव त्या संदर्भात काही त्यांना भीती पाणी मिळणार नाही आता त्यांना आश्वासित केलेलं आहे आम्ही की एकदा टेलपासून भरणे होत आले तुम्हाला पाणी मिळेल पण आम्ही धरण बंद करणार नाही त्यामुळे त्यांनी आता मान्य केलेलं आहे पण काही लोक त्यामध्ये राजकारण करण्याचा प्रयत्न करतात त्यांना काही भासवायचा प्रयत्न करतात की तुम्ही आता दुसरा आमदार निवडून दिल्यामुळे तुम्हाला आता प्रश्न तुम्हाला त्यामुळे तुम्हाला हा प्रश्न झालेला आहे मला वाटतं हे काही राजकारण करण्याची जागा नाही आहे लोकशाहीच्या मंदिरामध्ये जे निर्णय लोक घेतात ते घेत राहतात परंतु या पाण्याच्या बाबतीमध्ये आता राजकारण करू नये विनाकारण शेतकऱ्यांच्या शेतकऱ्याला भडकवण्याचा प्रयत्न होतो पण मी शेतकरी मानव आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो तुमचं तुमचा जेवढा अधिकार तुमचा आहे तो खालच्या लोकांचा तेवढाच अधिकार आहे त्यांचं पाणी झालं की तुम्हाला पाणी द्यायचं असं त्यामुळं कोणाचा तोराला पाण्याच्या बा बाबतीमध्ये दुजाभाव करण्याचा मग होणार नाही सूचना दिलेल्या आहेत स्वतः त्या बाबतीमध्ये त्याची माहिती घेतो प्रावरा नदीच्या कालव्यांच्या अनेक गावांच्या पाणी योजना आहेत आणि आपण जर बघितलं तर संगीत शहरातलं सगळं गटारीचं पाणी त्यात येत आहे कुलारसारख्या ठिकाणी कचरा आहे अनेक गावांचं गटारी थेट पाण्यामध्ये नदीमध्ये सोडल्या जातात याच्यावरती खरतर ठोस उपाय काही केला जाणार की राज्यामध्ये हा सगळ्यात मोठा गंभीर प्रश्न आता नाशिक महानगरपालिका आहे किंवा पुणे महानगरपर्यंत उदाहरण एकूण जे पाणी वापरायचं ऐंशी टक्के पाणी रिसायकल करून तरी सोडलं पाहिजे त्यांनी की जे वापरलं जाईल या सगळ्या मोठ्या शहराचा परिणाम बिघर्सित आरक्षण वाढत चाललं शिरच्या पाणी दूध वाढत चाललेलं आहे मात्र कोणीही गंभीर नाही याच्यामध्ये आता संगमनेची अवस्था तीच आहे सगळ्या सण पाणी पंढरीमध्ये आहे की जे प्रवाहामध्ये खाली खाले पिण्याच्या पाण्यासाठी जातं दुर्दैवानं आता मी सगळ्या महापालिकेने सूचना दिलेल्या आहेत की तुम्ही जेवढं टक्के पाणी तुम्ही प्रक्रिया करून सोनं अभिप्रेत आहे ते जर पाणी आम्हाला मिळालं नाही नदीमध्ये मिळालं नाही पात्रात प्रक्रिया करून तेवढं तुमचं पिण्याचा कोण आम्हाला कमी करावा लागतो असं आम्ही आता परिपत्रकच काढतो परंतु नगरपालिका ग्रामपंचायती ज्या नदी काठच्या आहेत त्यांची क्षमता तेवढी ए टी पी प्लांट बसवण्याची नाही आहे प्रयत्न असं सगळे क्लस्टर तयार करायचं एवढं काही नगरपालिका ज्या भागाचे खेडे एकत्र करून ते पाणी एकत्र गोळा करायचं आणि त्याच्यावर जलसंपाचा खाता प्रक्रिया केली आम्ही प्लॅन बसू आणि नदी सोडू कारण नदी स्वच्छ ठेवणं नदीचा पात्र आणि नदीचं पाणी स्वच्छ ठेवणं हे सुद्धा खरं त्याच्या यंत्रणेची जबाबदारी आहे त्या आम्ही जलसंबाचा म्हणून जबाबदारी गोदावरीच्या स्वच्छतेचा प्रश्न आहे अनेक ठिकाणी जलपर्णीचा वेळायोजना तर जलपर्णीचा परिणामच आहे नाशिकचं शहराचं प्रदूषित पाणी त्याच्यामुळे हा परिणाम झाला आता मुंबईच्या पार्श्वभूमीवर माझी माहिती जी मिळाली की साधारण तेराशे कोटी रुपये सरकारनं मंजूर केलेत संपूर्ण नाशिक शहराचं जे सांडपाणी जातं ते पूर्णतः प्रक्रिया करूनच गेलं पाहिजे आम्ही सुद्धा आता जलसंपदा खातं म्हणून आम्ही आतापर्यंत एवढं गंभीर नव्हतो पण आता प्रत्येक नगरपालिका महानगरपालिकेच्या ठिकाणी वॉटर मीटर बसून किती पाणी प्रत्यक्ष खरं ट्रीटमेंट बाहेर जात आहे आम्ही स्वतःच प्रक्रिया सुरू केलेली आहे आपल्या राजुरीतील